नमस्कार मी आकाश झाटे मराठी वन न्यूज चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी कल्याण तालुका ओबीसी समाजाच्या वतीने साखळी उपोषण ओबीसी समाजाच्या विविध मागण्यांसाठी कल्याण तालुका ओबीसी समाजाच्या वतीने कल्याण तहसीलदार कार्यालयासमोर चार सप्टेंबर पासून साखळी उपोषण सुरू केले यावेळी ओबीसी समाजाचे नेते विश्वनाथ जाधव यांनी सांगितले की ओबीसी समाजामध्ये तीनशे सत्तेचाळीस जातींचा समावेश होत असून सत्तावीस टक्के आरक्षण आहे त्यामध्ये आता मराठा समाज घुसखोरी करीत आहे हे चुकीचं आहे म्हणून आमच्या मागण्या आहे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देऊ नये शासनाने काढलेला जी आर ताबडतोब मागे घ्यावे मराठा समाजाला सरसकटपणे ओबीसी दाखले देऊ नये जाती जनगणना करण्यात यावी ओबीसी मुलांना व्यावसायिक अभ्यासक्रमात शंभर टक्के शिष्यवृत्ती देण्यात यावी गुणवत्ताधारक ओबीसी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची शिष्यवृत्ती संख्या वाढविण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी आम्ही आजपासून साखळी पोषण सुरू केलंय असे जाधव यांनी सांगितले यावी मोठ्या संख्येने ओबीसी बांधव उपस्थित होते आम्ही एक वर्ष आंदोलन केले मी डॉक्टर सुरेश कापडे पूर्वी समाज कल्याणचा खटिंगार आज आम्ही इथं जे बसलेलो आहोत जे महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढलेला आहे त्या जी आरमुळे आम्हाला भीती वाटते की हळूहळू मराठ्यांचं कुणबींमध्ये रूपांतर करून महासंघ तसे ओबीसी संघर्ष समिती बचाव कल्याण डोंबिवलीतील आज खऱ्या अर्थाने तालुक्यातील सर्वच ओबीसी समाजाला आम्ही आवाहन करतो आहे कारण की आपल्या ओबीसी आरक्षणाला कुठेतरी धक्का लागेल आज बघितलं ला आहे की अन्य समाज मुंबई जाम करत आहे पण ओबीसी समाज या ओबीसी समाजाची जनगणना केली तर नक्कीच मी मुंबई जाम केली आम्ही दिल्ली जाम करू शकतो एवढी ताकद एवढी खऱ्या अर्थाने ताकद आम्हाला छत्रपती शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रांतीचुरे महात्मा ज्योतिबा फुले आणि सर्वांना माहिती आहे की बाबासाहेबांनी त्या काळात कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे एवढं परिश्रमाने संघर्षाने आम्हाला आरक्षण दिलं आहे हे सहजासहजी आम्ही जाऊन दिलं नाही जीव गेला तरी चालेल पण हे आरक्षण आम्ही जाऊन देणार नाही आणि सरकारची पण हिंमत आहे आमचं आरक्षण काढण्याची धन्यवाद प्रत्येक तालुक्यामध्ये ओबीसीचं आरक्षण बचावायच्या संदर्भामध्ये साखळी उपोषण दाक्षणिक उपोषण असे वेगवेगळे धरणे उपोषण अशा प्रकारचे आंदोलनं चालू आहेत या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला इशारा देऊ पाहतोय की आपण काल जो दोन तारखेचा परवा दिवसाचा जो जीआर काढलेला आहे तो ओबीसी समाजावर घाला घालणारा आहे आणि ह्या साखळी उपोषणाच्या माध्यमातून आम्ही मागणी करतोय सरकारकडे की हा तुम्ही जो जी आर काढलेला आहे तो ताबडतोबडीने रद्द करावा आणि ओबीसी समाजामध्ये होऊ घातलेली घुसखोरी थांबवावी विशेषतः पूर्वी जातीचे दे दाखले देऊन तुम्ही म्हणता की आम्ही ओबीसीला धक्का लावला नाही माननीय मुख्यमंत्री स्वतः सांगतात का आम्ही ओबीसीला धक्का लावला नाही पण ओबीसीच्याच जात जातीतील कुणती जातीचा दाखला देऊन निश्चितपणाने तुम्ही ओबीसीवर घाला घातलेला आहे तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद